रोज तरी मुलांच्या डब्याला नवीन आणि वेगळं असं काय द्यावं हा जर प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. त्यासाठी इथं मी काय केलं, पाववाटी चिरलेला गूळ एका भांड्यात काढला. नंतर त्यामध्ये एक पेला तापवून थंड केलेलं दूध घालायचं. दुधामध्ये गूळ विरघळवून घ्यायचा. दुधामध्ये गूळ विरघळल्यावरती एक वाटी जाड रवा घातला. चांगला असं मिक्स करून दहा मिनटं भिजत ठेवलं. दहा मिनिटानंतर ह्यामध्ये आवडीनुसार चिरलेला चिक्कू, चिरलेली केळी, त्याचबरोबर तीन चमचे काजू बदामाचे तुकडे, पाव चमचा वेलची पूड घालायची. चांगला असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला ज्यावेळेस केक बनवायचे असतील त्यावेळेसच यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा. दोन मिनटं हे मिश्रण फेटून घ्यायचं. नंतर गॅसवरती आप्पेपात्र गरम करायला ठेवलं. गरम झाल्यावर तूप सोडायचं आणि जे बनवलेलं केकचं मिश्रण आहे ते एकदा छान असं मिक्स करून प्रत्येक आप्पेपात्रात एक एक चमचा बॅटर सोडलं आणि झाकण ठेवून मंद आचेवरती खालच्या साईडने केक भाजून घेतले. दहा मिनिटानंतर आता आपण झाकण काढलं आणि वरच्या साईडने असेच आपल्याला खरपूस हे भाजून घ्यायचेत. मस्त असे मिनी फ्रूट केक आपले तयार झाले, जे की शाळा उघडल्यावर तुम्ही मुलांच्या डब्याला नक्कीच देऊ शकता. झटकीपट बनणारे पौष्टिक असणारे हे मिनी फ्रूट केक तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.